मुंबई पुणे एक्सप्रेसवे चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा देशातील सगळ्यात पहिला हायटेक रस्ता, जो भाजप सरकारने महाराष्ट्रात बांधला. या महामार्गामुळे मुंबई आणि पुणे ही दोन महानगरं एकमेकांच्या जवळ आली. मात्र आता याच रस्त्यावर खालापूर ते खोपोली इंटरचेंज आणि खोपोली एक्झिट ते कुसगाव दरम्यान मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मिसिंग लिंकमुळे मुंबई पुणे महामार्गावरील अंतर कमी होईल. यामुळे प्रवासाचा वेळ वीस ते पंचवीस मिनिटांनी कमी होईल. शिवाय इंधनाची बचत आणि वायू प्रदूषण देखील कमी होईल. मिसिंग लिंकमुळे खंडाळा घाटातील जुन्या व नव्या रस्त्यावरील वाहतूक विभागली जाईल. या प्रकल्पामुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील बोरघाट येथे वाहतूक कोंडी आणि अपघात घटतील. याशिवाय पावसाळ्यात होणाऱ्या भूस्खलनामुळे वाहतूक विस्कळीत होणार नाही. दुसरीकडे पुणे शहरातील बत्तीस वर्दळीच्या रस्त्यांवरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पहिल्या टप्प्यात पंधरा रस्त्यांचं नूतनीकरण करण्यात आलं. उर्वरित सतरा रस्त्यांचं डांबरीकरण पूर्णत्वास आलंय. अटल सेतूच्या निर्मितीनंतर मुंबई पुणे हा प्रवास शब्दशः अडीच तासात पूर्ण करता येतो. आता मिसिंग लिंक खुला झाल्यानंतर इच्छित स्थळी आणखीन लवकर पोचता येईल. महाराष्ट्रात उत्तम रस्ते बांधून ट्रॅफिकचा प्रश्न सोडवू पाहणारे देवेंद्रजी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील शहरांचं स्मार्ट सिटीत रूपांतर करू पाहतायत. अशा महाराष्ट्रातील इन्फ्रामॅनसाठी हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.